एक एक मिठी नाही साहेब, व्हायला लागलं.
नाही, आता काय झालेलं आहे की मी माग मी काली आणि दोन कुठं शिरोळ कुठं काय झालेलं, शिरोळ आघाडी होती ना. हे बघा, तुम्हाला सांगतो, आम्ही जे केलं होतं त्या पाच ठिकाणी आघाडी केल्या होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं तीन ठिकाणी स्वतःच्या बळावर आम्ही उभे केले होते. हुपरी आणि हातकणंगला आम्ही काही उमेदवार उभे केले होते आणि शिरोळ, कुरुंदवाड आणि जयसिंगपूर हे मी आणि राजेंद्र पाटील यड्रावकरनी अनेक वर्षे आमची शाहू आघाडी देत आहे. त्यामध्ये आम्ही तिन्ही आघाड्या केलेल्या होत्या. त्यामध्ये जयसिंगपूर आणि कुरुंदवाड हे आघाडीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. शिरोळमध्ये त्या आघाडीचा उमेदवार निवडून आलेला आहे.
दोन्ही राष्ट्रवादीचा जो प्रयोग चंदगडमध्ये केलेला होता तो लोकांना रुचला नाही असं दिसतंय का? आणि
तिथं बहुमत झालं आपलं, दोन नगराची सीट गेली आमची.
मुख्यमंत्री स्वतः या ठिकाणी प्रचार करून गेले होते, तरी देखील तुम्हाला तिथं चांगलं यश मिळालं असं म्हणायचं.
तर यश चांगलं मिळालं नाही मिळालं हे बघा, शेवटी हा निवडणूक असतो आणि जनतेचा कौल असतो. यामध्ये कोण हारतं कोण जिंकतं हे काय याला फारसं महत्त्व द्यायचं नाही. आपण ज्या लोकांनी विश्वास व्यक्त केला त्यासाठी काय करायचं हे महत्त्वाचं असतं.
यापुढच्या अ, निवडणुकीमध्ये अ, माजी आमदार संजय गाडगे बाबा गटाला सत्तेचा वाटा मिळणार आहे का?
ते शंभर टक्के ते आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आहेत, आमच्या युतीमध्ये आहेत आणि त्यामुळं आम्ही त्यांना घेऊन आता आमचा या कागल नगरपालिकेच्या निवडणूक त्यांचा फोटो आहे, आम्ही छापलेला आहे आणि कायमपणानं आम्ही त्यांना विश्वासात घेऊन दोघांची आमची चर्चा झालेली आहे. मला वाटते लवकर आमची बैठक सुद्धा होऊ शकते.
त्या मोठ्या नेत्याचं नाव तुम्ही सांगितलेलं नाही.
मतमोजणी आज मतमोजणी आज होती, मात्र विजयाचे बॅनर कालच रात्रीच कागलमध्ये.
आता दोघं एकत्र आल्यामुळं आता त्यामध्ये काही वादच नव्हता ना. आता मतदान विरोधक किती घेतील एवढाच मी आकडे बघत होतो, दुसरं काही नाही.
मोठ्या नेत्याचं नाव तुम्ही सांगितलं नाही.
एक आकडा.
कोण ते मोठे नेते होते ज्यांनी भेट घडवून आणली आणि आता आता सांगायला काय आता आता काय सांगाल?
तर ते अदृश्य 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 शक्ती आहे ती, ते जिल्हा परिषदेच्या आधी होईल.
संजय मंडलिक तुमचे मित्र आहेत.
सांगितलं की युती झाल्यानंतर बऱ्याच लोकांना आश्चर्य वाटलं आणि कागल नगरपालिकेबद्दल मला आवर्जून एक उल्लेख करायचा आहे. मगाशी प्रश्न विचारला कुठं उमेदवारांना कमी जास्त मतं पडली. दोनशे शेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायती दोनशे अठ्ठ्याऐंशी इलेक्शन्स होत्या.
आणि मी एवढी माहिती आता घेतली आहे की सगळ्यात जास्त लीडनी आलेली नगराध्यक्ष सीट ही कागलची आहे. महाराष्ट्रामध्ये एक नंबर क्रमांकाला आहे, सात हजार पाचशे नव्वद लास्ट जो आकडा आमच्याकडे आला आणि सगळे उमेदवार ॲव्हरेज नऊशे ते हजार मतांनी आलेले आहेत. पुढे मागे पन्नास मतं पुढे मागे असतील. हे जर आकडे आपण जर घेतले तर आम्ही दोघं जबाबदारीने सांगतोय की महाराष्ट्रामध्ये एक क्रमांक मतांनी आलेली सीट ही कागलची आहे आणि सगळे नगरसेवक जे आले निवडून आले आहेत, सगळ्यात जास्त फरकाने निवडून आलेले नगरसेवक हे सगळे कागलमध्येच आलेले आहेत. त्याच्यामुळं जे मीडियामध्ये एक प्रश्न होता की आम्ही दोघं आल्यानंतर कुठंतरी दुसऱ्या बाजूला जनतेचा उठाव होईल, असं होईल, तसं होईल, हे मला वाटतं या गोष्टीला आता तो विषय संपलेला आहे. जनतेने तो कौल दिलेला आहे, ठीक आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की ह्यासाठी कागलच्या जनतेचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. मुरगुडच्या पण जनतेचा कौल आम्ही मान्य करतो. आम्हाला जे अपेक्षित निकाल होते अपेक्षित होते ते आले नाहीत आणि त्यावर साहेबांचंही अभिनंदन करतो की गडहिंग्लजमध्ये वन वे सत्ता, ते मला खाजगीत बोलले होते की येणार आहे आमची वन वे सत्ता, त्यांचंही मी अभिनंदन करतो. त्यांच्या बाजूने तिथं नव्हतो मी, पण त्यांनाही अभिनंदन करतो. पण एक सगळ्याचे महत्वाचं की जनतेने आता हे स्वीकारलेलं आहे आणि जसं साहेबांनी सांगितलं की येत्या जिल्हा परिषदमध्ये साहेब असतील, मी असतील, माजी आमदार संजय बाबा असतील आणि राहिला प्रश्न संजय दादांचा, ते साहेबांनी बोलले ते पुढे वरिष्ठ पातळीवर जे काही ठरेल, त्यामुळे आपण एकत्र मिळून या इलेक्शनला पुढे जायचं आहे आणि जिल्हा परिषदला आम्ही तिघं बसूच आणि दादांचा जो विषय आहे ते नंतर साहेब ते बघून घेतील. परत सगळ्या कार्यकर्त्यांचा आणि जनताचा मी मनापासून आभार व्यक्त करतो.
नाही, आता आपल्याला माहिती आहे की निवडणुकीपूर्वी ज्यावेळा बी फॉर्म दिले होते त्यावेळी एक दिवस आधीच एका ज्येष्ठ नेत्यांच्या आदेशाप्रमाणे आमची ही युती झाली. वास्तविक हा जनतेला आणि सर्वांना धक्का होता. अनपेक्षितपणानं कुठल्याही कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता ही आम्ही युती केली. आमच्याही मनामध्ये शंका होती की ही किती लोकांना रुचेल, किती लोकांना आवडेल. आणि शेवटी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये अनेक वर्ष संघर्ष होता आणि संघर्षामध्ये कार्यकर्ते सुद्धा बऱ्याच जणांना त्याची संकटं त्यांनी झेललेली होती. त्यांनी दोघांनाही फार मोठी साथ दिलेली होती. अशा पार्श्वभूमीवर एकत्र येणं आणि निवडणूक करणं ही फारच मोठी एक कठीण गोष्ट होती. कारण त्यांना समजावून सांगणं, त्यांच्या अनेक ज्या शंका आहेत त्यांना उत्तरं देणं, पुढचं राजकारण कसं होणार, पुढचं समाजकारण कसं होणार ही माहिती देणं हे एक आमच्यासाठी फार एक एक आव्हान होतं. मला कागलच्या सर्व जनतेचा आणि मतदारांचा मनपूर्वक आभार मानले पाहिजेत की या दोघांच्या युतीवर त्यांनी विश्वास व्यक्त केला. ठीक आहे, काही मतं गाय गेलेली आहेत, मला वाटतं येणाऱ्या काळात त्यांनाही आम्ही समजावून सांगू.
आणि ही युती कशी पुढे चालू राहणार आहे, यामध्ये या शहराचं आणि या जिल्ह्याचं कसा हित आहे हे आम्ही समजावण्याचा प्रयत्न करीन. आणि जी अपेक्षा आणि जी निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही जे आश्वासन दिले ते पूर्ण करण्यासाठी आणि या कागल शहराचं चांगला विकास करण्यासाठी आमची जी युती झालेली आहे आणि विशेषतः एवढीच युती यापुरती नाही, येणाऱ्या जिल्ह्याच्या सर्व राजकारणामध्ये एक चांगली अभेद्य अशी एक भक्कम अशी आघाडी करून आजपर्यंत कागल तालुका हा जसा राजकीय विद्यापीठ म्हणून गणला गेला त्यामध्ये निश्चितपणाने चांगलं काम आम्ही दोघं मिळून करू. मी आमच्या जनतेचं आणि सर्व उमेदवारांचं मनपूर्वक अभिनंदन करेन आणि या माध्यमातून मी आपल्याला एवढंच सांगेन की या पुढच्या काळामध्ये सुद्धा सर्व निवडणुकामध्ये आम्ही अशाच प्रकारे चांगली युती, चांगलं संघटन, लोकांचा विश्वास प्राप्त करून आम्ही जिंकू.
नुसतं कोल्हापूरच नाही तर कोल्हा
साहेब, विजयी झालेले जे उमेदवार विजयी झालेले जे उमेदवार आहेत त्यांना पराभूत उमेदवारांच्या पेक्षा मताधिक्य थोडंसं जास्त दिसते, काही ठिकाणी जास्त दिसते, काही ठिकाणी हे प्रमाण अ, कुठेतरी कमी आहे. म्हणजे संमिश्र अ, या सगळ्या युतीबाबत भावना आहेत म्हणायच्या का?
नाही, असं नाही झालं. काय आहे की शेवटी उमेदवाराचं आता तुम्ही बघितलं असेल की आता गडहिंग्लजमध्ये जवळजवळ पाच हजार मतांनी आमचा नगराधिपतीचा उमेदवार निवडून आला, परंतु त्याच्या चार पाच नगरसेवकांच्या जागा आमच्या म्हणजे उमेदवार पराभूत झाले. याचा अर्थ की त्या त्या प्रभागात त्याचं काम, त्याच्यावर असलेलं प्रेम, त्याचा विश्वास लोक हेही बघतात. म्हणजे फक्त पक्ष बघूनच ते मतदान करत नाहीत. आता मुरगुडमध्ये नगराध्यक्ष आज आमच्याकडनं गेलेले तिकडे निवडून आले, तर चार आमच्या जागाही आल्या. म्हणजे शेवटी माणसं उमेदवार बघून मतदान करतात. ठीक आहे, थोडासा मी म्हटलं त्याप्रमाणे काही ना जो धक्का बसला होता, म्हणजे मानसिक धक्का बसला होता, आश्चर्याचा धक्का बसला होता, सुखद धक्का बसला होता, त्याचे काही परिणाम तिथे दिसत आहेत.
अ, कोल्हापूर जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभरात महायुतीचा दबदबा पाहायला मिळतोय. राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, खूप मोठी मुसंडी मारल्याचं पाहायला मिळतंय. कसं पाहताय निकालाकडे?
नाही, आम्ही विधानसभेच्या निवडणुकीत सांगत होतो की बाबा महायुती ही दोनशेच्या पार होणार. आताही मला वाटतं आपण आकडे बघितले तर दोनशे पार झालेली आहे आणि महाविकास आघाडी पन्नासच्या आतच राहिलेली आहे. मला वाटतं चांगला प्रचंड प्रतिसाद आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवारांच्यावर पुन्हा एकदा जनतेने दाखवलेला आहे.
मागच्या वेळी प्रेसला बोललो तर तुम्ही तारखा ठरवा, ह्याच्या आधी ठरवलेत. योग्य वेळी ते आम्ही सगळ्या गोष्टी बोलू आणि, आणि त्यावर मला वाटतं जेव्हा काय ते डेव्हलपमेंट्स होतील त्याच्यावर अधिक बोलू आपण.
Thank you.
Thank you.
आता लोकांचे आभार मानत होतो.
दुजूरच म्हणायचं आम्हाला.
हा.
भाजपमध्ये प्रवेश करणार हा दुजूरच म्हणायचं.
काय समजत?